नमस्कार मंडळी, आकाश भ्रमंती माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आज आपण आलो आहोत माझ्या गावी शिवतर येथे. कोकणातील लोकांचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे गौरी गणपती आणि होळी. आणि यावर्षी गणपतीसुद्धा 7 दिवसाचे आहेत, त्यामुळे चाकरमान्यांना चांगला वेळ मिळणार आहे. कोकणात गौरी गणपती हा सण अगदी एकोप्याने साजरा केला जातो. अगदी गणपती आणण्यापासून ते गणपती विसर्जन केल्यापर्यंत सगळे सण हे अगदी एकोप्याने केले जातात. संध्याकाळच्या होणाऱ्या आरत्या, त्याच्यानंतर गौरीसाठी निघणारा हा जनसमुदाय, त्याच्यानंतर विसर्जनासाठी जे एकोप्याने जे आमचे वाडीतील मंडळी आहेत, जे आपापले गणपती घेऊन एकत्र निघतात, हा अगदी आनंदमय सण हा एकोप्याने साजरा केला जातो. आमच्याकडे गौरी ही माहेरवाशीणच आणते आणि जेव्हा गौरीला म्हणजे विसर्जनाची वेळ येते तेव्हा ती गौर सासरवाशीण घेऊन जाते. आणि आता ही मंडळी आम्ही चाललो आहेत आमच्या इथे गौरी आणण्यासाठी. वाटेतच आम्हाला जी नदी मिळते त्या नदीमध्ये उतरून आम्ही 7 कडे हे शंकराचं स्वरूप म्हणून त्या घटामध्ये ठेवतो आणि त्याच्यामध्ये पाणी घेऊन आम्ही ते पुढे घेऊन निघतो. आणि त्याच्यानंतर वरती माळरानावरती एखादा छानसा छोटासा तिरडा आम्ही शोधतो आणि तेथेच त्याचं आजूबाजूचं गवत साफ करून शेणाने सारवून त्याच्यावरती रांगोळी काढून आम्ही त्या तिरड्याची पूजा केली जाते. कोकणात साजरे होणारे सण हे निसर्गापासून जे मिळणाऱ्या गोष्टी आहेत त्याचा वापर करूनच सण साजरे केले जातात. म्हणजे हा तिरडा निसर्गातूनच मिळतोय. त्याच्यानंतर ह्या गौरीसाठी लागणारी जी जी फ्रेम असते किंवा जो सांगाडा आम्ही त्याला म्हणतो ते सुद्धा बांबूचा तयार करून आम्ही त्याचा वापर केला जातो. म्हणजे कोकणात जे सण होतात ते अगदी निसर्गाला पूरक असतात, त्याच्याने निसर्गाला कोणताही त्रास होत नाही याची दक्षता आमच्या पिढ्यानपिढ्या जे आमचे पूर्वज आहेत त्यांनी घेतली होती आणि तीच परंपरा आणि तीच संस्कृती आतापर्यंत चालू आहे. आता इथे तिरड्याची पूजा केली जाते, त्याला हळद कुंकू पिंजर वाहून त्याच्यानंतर त्याला साखरेचा नैवेद्य दाखवला जातो आणि त्याच्यानंतर इथे नारळ आणि पानाचा विडा ठेवून इथे सामूहिक आरती केली जाते आणि आरती झाल्यानंतर तो तिरडा आहे तो उचलला जातो आणि परत त्या सुपामध्ये ठेवला जातो. आता हा सूपसुद्धा आहे, हा सूपसुद्धा बांबूपासूनच बनवलेला जातो. म्हणजे साधारणतः ह्या गौरी गणपतीच्या सणानिमित्त हे सूप मार्केटमध्ये म्हणजे खेड बाजारपेठेत विकायला येतात आणि जे स्थानिक कारागीर आहेत तेच हे सूप बनवतात. म्हणजे प्रत्येक घटकाला इथे रोजगार मिळाला जातो. ह्या सणाच्या निमित्ताने एक रोजगाराची संधी उपलब्ध होते. आता इथे तिरड्याची पूजा झाल्यानंतर इथे सार्वजनिक आरती केली जाते आणि तो तिरडा आणि ते जे त्याच्याबरोबर आणलेले जे सगळे तिरडे आहेत ते घेऊन आम्ही आमच्या घरची वाट धरतो.
की जय. ओम सुख करता दुःख हरता विघ्नाची पूर्वी पूर्वी ते
मंडळी, आपली जी संस्कृती आहे ही प्रत्येक टप्प्याटप्प्याला संस्कृतीत थोडेफार बदल होतात आणि वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे सण वेगवेगळ्या पद्धतीने साजरे केले जातात. तसंच मला बरेच जण प्रश्न विचारतात की अरे, तुमच्या गणपतीमध्ये, गौरी गणपतीमध्ये तुम्ही नॉनव्हेज बनवता आणि ते तुम्ही खाता आणि देवालासुद्धा नैवेद्य दाखवता. तर याच्याबद्दल मी स्पष्टीकरण देऊ इच्छितो की पूर्वी कसं व्हायचं की जी माहेरवाशीण असायची तिचा सासरी खूप त्रास व्हायचा तिला आणि गौरी गणपतीच्या निमित्ताने ती आपल्या माहेरी यायची. मग तिला गोडधोड, त्याच्यानुसार तिला गोडधोड खाऊ घालणे, त्याच्यानंतर नॉनव्हेज बनवणे, ह्या सगळ्या परंपरा त्यापासून चालू आल्या आहेत. आणि आमच्याकडे सुद्धा अजूनही जर गौरीच्या ओशाच्या दिवशी समजा वार आला, म्हणजे बुधवार आला, शुक्रवार आला, रविवार आला, तर त्या दिवशी हमखास नॉनव्हेज केलं जातं. मात्र ते नॉनव्हेज आम्ही देवाला दाखवत नाही. म्हणजे त्याचा बरेच जण म्हणतात की तुम्ही नैवेद्य दाखवता का? तर नाही, आम्ही देवाला नैवेद्य दाखवत नाही. देवाचा जो नैवेद्य असतो तो शाकाहारीच असतो. पण त्या सणानिमित्त आपल्या जमणारे जे फॅमिली मेंबर्स आहेत, जे वेगवेगळ्या ठिकाणावरून एकत्र येतात आणि त्यांच्यासाठी हा खास बेत आखला जातो. म्हणजे पूर्वीच्या काळी ज्या माहेरवाशिणी सणानिमित्त यायच्या, खास त्यांच्यासाठी हे जेवण बनवलं जायचं. मंडळी, आमच्या गावी एकूण गणपती आहेत 16 आणि त्यातले 1.5 दिवसाचे गणपती आहेत ते 3 गणपती आहेत. आणि या 16 गणपतींमध्ये आमच्याकडे 5 जणांकडे ह्या गौरी येतात. आणि गौरी आता जसं येत आहेत त्यांचे वाटेतच येता येता त्यांची पूजा केली जाते. म्हणजे ज्या वाटेने गौरी जातात त्या वाटेत जेवढी लागणारी घरं आहेत ती घरं या गौरीची, म्हणजे जे गौरी घेऊन येतात त्यांना त्यांची पूजा केली जाते आणि त्याच्यानंतर हळूहळू गौरी पुढे सरकत जातात. आता आमची गौराई आमच्या घरापाशी आलेली आहे आणि आता इथे सुद्धा तिची पूजा होईल आणि पूजा झाल्यानंतर ही गौरीचं जे सूप आहे ते आतमध्ये घरामध्ये ठेवलं जातं. आधी कुलदैवताला दाखवून त्याच्यानंतर जी ही माहेरवाशीण जी घरी आलेली आहे आज गणपतीनिमित्त, तर तिला पूर्ण घरचा फेरफटका मारला जातो. म्हणजे जी गवर आणलेली असते तिला आतमध्ये ठेवून त्याच्यानंतर तिला सुपामध्ये परत उचलून तिला वरती माळावर, माळा म्हणजे जो वरती अडगळीची भाग असते, प्रत्येक गावच्या ठिकाणी माळा एक असतो, तर त्या माळ्यावरती तिला दाखवलं जातं की पूर्वी जे धनधान्य जे असायचं ते माळ्यावरती साठवून ठेवलं जायचं. म्हणजे त्या माहेरवाशिणीला दाखवलं जातं की आपल्याकडे किती आहे अजून शिल्लक किंवा काय आहे. तर तो एक म्हणजे म्हणतात ना, ही परंपरा आहे. आता आमच्या वहिनी आहेत त्या गौरीला वरती माळा दाखवत आहेत की वरती काय ठेवलं आहे अडगळीवरती, तर ते दाखवल्यानंतर मग तिला घरी आणलं जातं. मग पुढे देवाच्या इथे ठेवून त्याच्यानंतर थोड्या वेळाने मग ती गवर नेसवली जाते. आणि हो, गौरीबरोबर आमच्याकडे शंकरही येतो आणि तो शंकर जेव्हा गवर पूर्ण नेसून होते तर त्या गौरीच्या पदराखाली, म्हणजे जो कलश आणलेला असतो येताना नदीतून, तो गौरीच्या पदराखाली ठेवला जातो. तो ॲज अ शंकराचं प्रतीक म्हणून मानला जातो. आता गवर तिथे देवाच्या बाजूला ठेवली जाईल आणि थोड्या वेळाने ती गवर आम्ही नेसवायला घेतो.
गवर नेसवणेसुद्धा ही एक कला आहे, म्हणजे अगदी आमच्या पूर्वजांपासून जी चालत आलेली आहे. आता आमच्या गावीसुद्धा हा आता माझा दादा करतो. या दादाच्या अगोदर त्याचेच बाबा म्हणजे त्यांना आम्ही सगळे घरातील थोरली व्यक्ती होती, त्यांना आम्ही सगळे बाबा म्हणायचो. तर ते ही गवर नेसवायचे आणि त्यांचं बघून बघून आम्ही शिकलो. आता त्यांच्या पश्चात ही जी परंपरा आहे ही आता पुढचे जे म्हणजे जे जनरेशन आहेत ते असेच अखंड चालू ठेवत आहेत. म्हणजे त्यांनीसुद्धा शिकून घेतलं, त्यामुळे आता ही गौरी बांधली जाते. आता जो तुम्ही तो सांगाडा बघितलात, त्याला आम्ही सांगाडा म्हणतो. त्याला हे तिरडे ठेवून त्याच्यानंतर त्याला असे तिरड्यांचे छोटे छोटे असे पोर्शन्स करून ते बांधले जातात, अगदी सुतळीने टाईट बांधले जातात आणि त्याच्यानंतर ते खुर्चीवर ठेवला जातो तो सांगाडा आणि त्याला साडी नेसवली जाते. साडी नेसवणंसुद्धा ही साडी नऊवारी असते, त्याच्यामुळे तिच्या निऱ्या काढणे, अगदी पदर तो व्यवस्थित ठेवणे, ह्या सगळ्या गोष्टी खूप मायन्यूट असतात आणि त्या अगदी लक्ष देऊन आणि अगदी म्हणजे म्हणतात ना, जो एक्सपिरियन्स असतो तो एक्सपिरियन्स लागतो. आता या गौरीला जी साडी नेसवते ही माझी पुतणी आहे, त्याच्याबरोबर तिची आजी, काकी ह्या सगळ्या महिला तिथे आहेत आणि गौरीचं ते छानपैकी सजावट चालू आहे. हे सगळं झाल्यानंतर त्या रात्री पूर्ण जागरण असतं, त्याचे मी शॉर्ट्स तुम्हाला ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी असतो तो वौसा. वौसा म्हणजे काय, तर जी यावर्षी यंदा नवीन वंशी आहेत, म्हणजे ज्याचं लग्न होतं, ती जी सासरवाशीण असते ती गौरीला सूप घेऊन त्याच्यामध्ये वेगवेगळी फळं, त्याच्यानंतर इथे असणारी जी वेगवेगळी पानं आहेत, त्याच्यानंतर इथे जी फळभाज्या ज्या येतात त्याचं सगळं एकत्रीकरण करून त्याचे वाण भरले जातात आणि ते वाण गौरीला अर्पण दिल्यानंतर जो तो आपापल्या नवऱ्याला ते वाण परत दिले जातात आणि घरातील जी थोर मंडळी असतात त्यांनासुद्धा ते परत केले जातात. तर मंडळी, कोकणामध्ये अशा प्रकारे गणपती उत्सव फार मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. रात्रीची होणारी जागरणं, त्याच्यामध्ये पत्त्यांचे खेळ, गौरी गणपतीची गाणी, झिम्मा, फुगडी, त्याचबरोबर बाल्या डान्स अशा विविध प्रकारे आणि उत्साहाने गौरी गणपतीचा सण हा कोकणात साजरा केला जातो. आणि आता निरोपाची वेळ आलेली आहे आणि आमच्या बाप्पाची जी निरोपाची जी मिरवणूक आहे ती निघालेली आहे. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने एका रांगेत एका मागोमाग आपल्या प्रत्येक वाडीतील गणपती असतात आणि त्याच्यामागे गौरी असतात आणि ही मिरवणूक अगदी आनंदाने आणि उत्साहाने निघते. या व्हिडिओच्या माध्यमातून मी एक रिक्वेस्ट करू इच्छितो, शक्यतो जमल्यास शाडूच्या मूर्त्याच घ्या, जेणेकरून त्या पर्यावरणाला पूरक असतील. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट्समध्ये कळवा आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका ठिकाणी, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.